नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवीचा उत्सव. देवीच्या विविध श्लोक, मंत्र, पाठ यांमध्ये श्री दुर्गा सप्तशती विशेष महत्त्वाचे मानले जाते. नवरात्रात दुर्गा सप्तशती पठण करणे विशेष शुभ मानले जाते, तसेच पुण्यफलदायक मानले जाते. दुर्गादेवीच्या उपासना, आराधना, नामस्मरण, जप करण्यासाठी शारदीय नवरात्रोत्सवाचा कालावधी अतिशय शुभ असतो. दुर्गा सप्तशती पाठ म्हणजे देवी दुर्गेचे वर्णन करणाऱ्या सुमारे 700 श्लोकांचे पठण करणे होय. हे देवी महात्मयी किंवा चंडीपाठ म्हणूनही ओळखले जाते. हा पाठ देवीची उपासना करण्यासाठी केला जातो आणि त्यामुळे नकारात्मक शक्ती दूर होतात, अडथळे दूर होतात आणि भीती नाहीशी होते असे मानले जाते. हे मार्कंडेय पुराणातील एक भाग आहे, ज्यामध्ये देवीच्या विविध रूपांचे वर्णन केले आहे. या पाठाने नकारात्मक शक्ती, जादू आणि वाईट शक्तींचा नाश होतो अशी मान्यता आहे. तसेच सर्व भीतींवर मात करण्यासाठी हा पाठ केला जातो. दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी सकाळी किंवा संध्याकाळी शुद्ध चित्ताने लाल वस्त्र परिधान करून घटासमोर बसून पाठ सुरू करावा. लाल रंगाचे वस्त्र परिधान करून पाठ केल्यास अधिक लाभ मिळतो अशी मान्यता आहे. पठण शुद्ध चित्ताने करावे, तसेच देवीच्या पूजेने आणि संकल्प करूनच पाठाला सुरुवात करावी. तसेच सप्तशती ग्रंथाचा पाठ करताना किंवा पठण करताना तुम्हाला घटासमोर बसूनच करायचे आहे. तसेच जेव्हा तुम्ही सुरुवात करणार आहे तेव्हा देवासमोर बसून एक अखंड दिवा लावावा. समोर एक पाट किंवा चौरंग घ्यावा, त्यावरती हा सप्तशती ग्रंथ खाली कापड अंथरून त्यावरती ठेवावा. तसेच अखंड दिवा लावल्यानंतर नमन करावे. समोर आसन घ्यावे आपल्याला बसण्यासाठी एक, त्या आसनावरती आपण बसावे आणि पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून प्रथम श्री गणेशाचे मनोमन आचमन आवाहन करावे, स्तोत्र म्हणावे. तसेच पाठ सुरू करताना तुम्हाला प्रथम पहिल्या अध्यायापासून सुरू करायचा नाही, तर हे पठण करताना तुम्हाला दिव्या कवचपासून सुरुवात करायची आहे. तसेच पहिल्या दिवशी स्वामी स्तवन म्हणावे, नंतर दिव्या कवच म्हणावे. स्वामी स्तवन फक्त पहिल्या दिवशी म्हणावे, नंतर अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र म्हणावे, रात्री सुक्त म्हणावे आणि अध्याय पहिला यापासून सुरू करावे. नंतर 1 ते 13 अध्याय असे पठण करावे. नंतर तंत्रोक्त देवी सुक्तम म्हणावे, नंतर प्राधानिक रहस्य म्हणावे, वैकृतिक रहस्य म्हणावे आणि नंतर मूर्ती रहस्य म्हणावे. हे झाल्यानंतर क्षमा अपराध क्षमापदन स्तोत्र म्हटल्यानंतर एक पाठ होतो. म्हणजे तुम्हाला फक्त पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची नाही, तर हे संपूर्ण म्हणायचे आहे. हे पारायण एका बैठकीतच करावे. तसेच राहू काळात पठण केले तर खूप उत्तम असते, ते खूप फलदायी असते. मग प्रत्येक दिवसाच्या 1.5 तासाच्या राहू कालावधीत तुम्ही हे पठण अवश्य करू शकता. हा खूप मोठा दिव्य ग्रंथ आहे. तसेच संकल्प करताना अखंड शब्द वापरू नये, तर यथाकाली हा शब्द वापरावा. तसेच जेव्हा तुम्ही हा सप्तशती पाठ करणार आहे तर त्या काळामध्ये तुम्हाला कांदा, लसूण वर्ज्य करायचा आहे, तामसी पदार्थ खाऊ नये. तसेच लाल वस्त्र अवश्य परिधान करूनच हे पठण करावे, खूप फलदायी असते. तसेच घटापाशी पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे तोंड करून बसूनच पठण करावे.
तसेच हे दुर्गा सप्तशती पाठ हे तुम्ही 1, 3, 5, 7, 9, 11 या विषम संख्येत करावे. जसे तुम्हाला शक्य होतील तसे करावे. जर एकच पाठ करणार असाल या नवरात्रीमध्ये तर पहिल्या दिवशी पूजा, संकल्प, जप करून पहिला अध्याय पठण करावा. दुसऱ्या दिवशी अध्याय दुसरा आणि तिसरा पठण करावा. तिसऱ्या दिवशी अध्याय चौथा पठण करावा. चौथ्या दिवशी तुम्हाला 4 अध्याय पठण करायचे आहेत. पाचवा, सहावा, सातवा आणि आठवा अध्याय पठण करावे. पाचव्या दिवशी 2 अध्याय 9वा आणि 10वा पठण करावे. सहाव्या दिवशी 1 अध्याय 11वा पठण करावा. सातव्या दिवशी 2 अध्याय म्हणजे 12वा आणि 13वा असे पठण करायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एकच पाठ किंवा पारायण या 9 दिवसात करणार असाल तर अशा प्रकारे करू शकता. काही जण 3 दिवसात हे पूर्ण करतात. प्रथम, मध्यम आणि उत्तम असे 3 खंड 3 दिवसात पूर्ण करतात आणि सांगता करतात. तसेच पाठ करताना तुम्हाला प्रथम जपही करायचा आहे, म्हणजे अखंड जपही तुम्हाला या पाठ करताना करायचा आहे. देवाचे नामस्मरण तुम्हाला दिवसभर करायचे आहे. हे पारायण एका बैठकीतच करावे. तसेच तामसी पदार्थ वर्ज्य करावे आणि ज्यांना कामामुळे किंवा बिझी शेड्यूलमुळे शक्य नाही तर त्यांनी दररोज 2-2 अध्यायाचे पठण केले तरी चालतात. म्हणजे 9 दिवसात तुमचे एक पारायण पूर्ण होते. अशा प्रकारे हे नक्की दुर्गा सप्तशतीचे पारायण तुम्ही करा. तुमच्या अडचणी मार्गी लागतील, अशक्यही शक्य गोष्ट होतील.
तर अशा प्रकारे माता दुर्गेची तुम्ही नक्की उपासना करा, आराधना करा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक अँड शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.